H M Ghatmatha news.
शिक्षण सेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगलीच्या व्हाईस चेअरमनपदी श्री संतोष नाईक यांची बिनविरोध निवड. सांगली जिल्ह्यातील पगारदार नोकरांची अग्रगण्य असणारी अशी शिक्षण सेवक सहकारी सोसायटी सांगलीच्या व्हाईस चेअरमनपदी बेवनूर गावचे सुपुत्र, शिवबाराजे फाउंडेशनचे अध्यक्ष आणि सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघाचे कोषाध्यक्ष श्री संतोष तुकाराम नाईक यांची व्हाईस चेअरमन म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. जवळजवळ हजार कोटीचे भाग भांडवल असणारी आणि अ वर्ग आणि ब वर्ग मिळून अकरा हजार सभासद संख्या असलेली, जिल्ह्यातील नाव लौकिक मिळवलेली अशी ही संस्था सांगली जिल्हा कार्यक्षेत्र असून स्वच्छ, पारदर्शक आणि काटकसर ही त्रिसूत्री वापरून संस्थेचा कारभार अधिकाधिक उत्कृष्ट पद्धतीने करण्याचा प्रयत्न करणार असे नूतन व्हाईस चेअरमन श्री संतोष नाईक सर यांनी सांगितले. अगस्ती विद्यालय अगस्तीनगर ऐनवाडीचे एक आदर्श मुख्याध्यापक, मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक एक मध्ये खानापूर तालुक्यातील प्रथम क्रमांकाचे विद्यालय, तसेच दुसऱ्या टप्प्यातील सांगली जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचे विद्यालय आणि संत सोपानकाका स्वच्छता अभियानात सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक, दोन्ही मिळून रुपये तेरा लाखाचे बक्षीस मिळवून दिलेले विद्यालय अशी ओळख श्री नाईक सरांची आहे. आपल्या विद्यालयामध्ये जवळजवळ एकशे एक उपक्रम राबवून राज्य आदर्श उपक्रमशील मुख्याध्यापक हा पुरस्कार सुद्धा नाईक सरांना मिळाला आहे. संस्थेचे chairman Shri R P Patil sir यांची निवड करण्यात आली. ही निवड निवडणूक निर्णय अधिकारी श्री कोळी साहेब यांनी केली. यावेळी संस्थेचे सर्व मार्गदर्शक Shri Janardan Kharade sir, Pandit Dongre sir, B M Patil sir, Masule sir, Ravi Gawali sir, पा बा Patil sir, Nikam sir, Kadam sir, Bhausaheb Patil, C Y Jadhav sir, ग्रामविकास शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव भाऊ व अगस्ती विद्यालयाचा सर्व स्टाफ, तसेच संचालक संदीप पाटील, बजरंग घागरे, संताजी घाडगे, नितीन जाधव, संजय कुंभार, विशाल शिंदे, धनपाल यादव, राणी यादव, निलांबरी पाटील, अरुण पाटील, संतोष वाटवे, अरविंद जैनापुरे, Waze sir, Patil sir, Vikas Kharade, Prakash Banne secretary, Shailesh Gondhale, Ghode sir, व्यवस्थापक राजपूत साहेब, सर्व संचालक उपस्थित होते.
H M Ghatmatha news.